विधानसभा निवडणुकीची चाहूल लागताच पैठण तालुक्यातील बरेच पुढारी आमदारकीचे स्वप्न बघून तयारीला सुद्धा लागले आहेत. मात्र फिक्स आमदार म्हणून पैठण शहरासह तालुक्यात तीन नेत्यांमध्ये बॅनरवार सुरू असल्याचे चित्र बघायला मिळत आहे. यात पालकमंत्री संदीपान भुमरे यांचे सुपुत्र विलास भुमरे आणि उबाठाचे मनोज पेरे व दत्ता गोर्डे यांचा मुख्य समावेश आहे. हे तिन्ही नेते कार्यकर्त्यांच्या माध्यमातून बॅनरबाजीच्या आडमध्ये फिक्स आमदाराचा अप्रत्यक्षरित्या दावा करीत आहेत. शिवसेनेतून एकनाथ शिंदे बाहेर पडल्यानंतर महाराष्ट्राच्या राजकारणाचे एकंदरीत सर्व समीकरणे बदलून गेली. तशीच समीकरणे पैठण तालुक्याच्या राजकारणाची सुद्धा बदलली. पैठणचे आमदार संदीपान भुमरे यांनी शिंदे गटात सक्रिय राहणे पसंत केल्याने पैठण तालुक्यातील अनेक नेत्यांनी कोलांट्या उड्या मारल्या. परंतु पैठण शहरासह तालुक्यात उद्धव ठाकरे यांना मानणारा एक गट असून दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेसचे सक्रिय असलेले तसेच पूर्वाश्रमीचे शिवसैनिक दत्ता गोर्डे यांनी उबाठामध्ये प्रवेश केला. दरम्यान त्यांना हायकमांडकडून तयारीला लागा असे शब्द देण्यात आल्याचे सूत्रांकडून माहिती मिळत आहे. बिडकीन येथील उबाठाचे सक्रिय नेते मनोज पेरे सुद्धा आमदारकीच्या तयारीला लागलेले दिसून येतात. तर SAMBHAJINAGAR जिल्ह्याचे पालकमंत्री संदीपान भुमरे यांचे सुपुत्र विलास भुमरे जिद्दीला पेटून आमदारकीच्या तयारीला लागलेले दिसत आहेत. संदीपान भुमरे यांनी खासदारकीच्या निवडणुकीत बाजी मारल्याने राजकीय जाणकारांना ही बाब अनपेक्षित वाटली. मात्र या संधीचा फायदा घेऊन विलास भुमरे पुन्हा आमदारकीसाठी जोमाने कामाला लागले. विशेष म्हणजे कोणत्याही कार्यक्रमानिमित्त मग ती महापुरुषाची जयंती असो वा उत्सव, मात्र पेरे, गोर्डे व भुमरे यांचे फिक्स आमदार उपाधी असलेले बॅनर लावले जातात. विधानसभा निवडणूक जवळ आल्यामुळे सध्या हे बॅनरवर जोरात सुरू आहे. तिन्ही नेते कार्यकर्त्यांच्या आडमध्ये फिक्स आमदारकीचा दावा करीत असल्याचे चित्र सध्या दिसत आहे. सध्या पैठण तालुक्याचा मतदार राजा हे दृश्य गप्प राहून बघत आहे. कोणाची किती पात्रता आहे हे तो जाणून आहे. फिक्स आमदार म्हणून घेणाऱ्या या तिन्ही नेत्यांपैकी कोण फिक्स आमदार होणार हे येणारा काळच ठरवेल, हे मात्र तितके सत्य. SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलसाठी सुनील टाक.